अगं, तुला किती किती सुविधा मिळणार आहेत माहिती आहे का काही तुला?
सुविधा? आता मध्येच कुठे हे?
तुझी आई EPFO मध्ये होती ना कामाला?
होय, पण मला स्कीम्स कशा मिळतील?
सांगते थांब, सगळं सविस्तर सांगते. आणि हो, तुम्हीही ऐकताय ना, जर तुमच्याही कुटुंबातलं कुणी EPFOशी संबंधित कर्मचारी असेल तर हे रील तुमच्या फायद्याचं असणार आहे, कारण तुम्हालाही 25 वर्षांपर्यंत पेन्शन मिळू शकतं. EPFO कडून कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS अंतर्गत मुलांना पेन्शन देण्याची सोय आहे. मुख्य म्हणजे अनाथ मुलांनाच या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. ज्यांचे पालक EPSचे सदस्य होते अशांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. एकाच वेळी यातून 2 अनाथ मुलांना ठराविक रक्कम दिली जाईल. प्रत्येकी 750 रुपये याप्रमाणे दर महिन्याला 1500 रुपये हे त्या मुलांना दिले जातील. चला, ज्यांना या स्कीमची माहिती नाहीये त्यांच्यासोबत पटकन ही रील शेअर करा. आणि EPFO बद्दल आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्ताच mahamoney.com या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि सर्च करा EPFO.